Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक अशोकनगर येथील श्री ओम योगा क्लासेसच्या महिलांचा वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया परिवारातर्फे विशेष सन्मान करण्यात आला. नाशिक अशोकनगर येथील श्री ओम योगा क्लासेसच्या माध्यमातून महिलांना योगाचे प्रशिक्षण, योग साधना, प्राणायाम, योगासन गेल्या नऊ वर्षापासून योगाचार्य पल्लवीताई अवसरकर, रंजनाताई पगार यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. पन्नास वर्षापर्यंत महिलांचा सहभाग आहे. आरोग्यमुक्त जीवन त्या जगत आहेत. यात या योगा क्लासेसमध्ये जवळजवळ शंभर प्लस महिला योगासनं करतात. त्यामुळे त्यांच्या कार्याची दखल घेऊन वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया परिवारातर्फे मुख्य संपादक छगनभाऊ कोळेकर यांच्या सूचनेनुसार उपसंपादक रमेश गिरी गोसावी, नाशिक जिल्हा उपसंपादक रामचंद्र ताठे, नाशिक रोड प्रतिनिधी मयुरेश केंदळे यांच्या मार्गदर्शनाखाली ओम योगा क्लासेसच्या महिलांचा शॉल, पुष्प, सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
पहिला प्रश्न विचारतो, तिरंग्यावर अशोक चक्र कोणी लावलं? तिरंगा झेंडा आहे आपला, त्याच्यावर जे अशोक चक्र आहे हे कोणी लावलं?
बाबासाहेब आंबेडकर.
उभं उभं राहायचं.
बाबासाहेब आंबेडकर.
खिचडी भाकरी असते ना आणि पोळी, ती खाल्ल्याने कोणता रोग बरा होतो?
डायबिटीज.
आज आपल्याकडे आपला जसं नववा वर्धापन दिवस झाला, त्यानिमित्तानं आपल्याला थोडंसं प्रोत्साहन, सन्मान किंवा कौतुकाची थाप किंवा एक सामाजिक मेसेज देण्यासाठी आपल्याकडे मीडियातले सर आले आहेत. आज आपण त्यांचं थोडंसं स्वागत करून त्यांच्याबद्दल ते आपल्याबद्दल काय सांगता, आपल्याला काय अजून एखादा मेसेज देतात ते आपल्याला ते सांगणार आहेत. आपल्याकडे आलेले आहेत आज Vande Mataram news T V channel news T V चॅनलचे उपसंचालक रमेश गिरी गोसावी सर.
वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाच्या माध्यमामधून या श्री ओम योगा क्लासेसला भेट दिली आणि त्या भेटीदरम्यान या क्लासेसच्या ज्या मॅडम आहेत, अं, नाव का मॅडम आपलं?
पल्लवी पल्लवी अवसरकर.
पल्लवी अवसरकर ह्या मॅडम हा क्लास या ठिकाणी बऱ्याचशा जास्त संख्येच्या महिलांच्या माध्यमामधून हा क्लास या ठिकाणी चालवला जातो. तर आपण थोडक्यात त्या मॅ मॅडमांचं या ठिकाणी या क्लासबद्दल मतभेद जाणून घेऊयात. नाही.
हात नका लावू, बोला.
नमस्कार, हरिओम. मी पल्लवी अवसरकर. अ, अशोकनगर इथे आपला क्लास चालतो सर, अ, अशोकनगर सातपूर. तर गेल्या नऊ वर्षापासून आपण इथे क्लास घेतोय. महिला वर्ग आहे पूर्ण, अ, शंभर प्लस आपल्याकडे महिला आहेत आणि योगा, झुंबा, वर्कआउट अ, सगळे बॅचेस चालतात. अ, प्राणायामची पण वर्ग चालतो आणि खूप छान प्रकारे महिला येतात, अ, इथे आनंद घेतात योगाचा. त्याच्यामुळे त्यांचं आरोग्य खूप छान प्रकारे सुधारलेलं आहे आणि त्या आनंदाने येतात, उत्साहाने येतात आणि उत्साहाने करतात. आणि आज तुम्ही जे काय आले आहेत, आमचे महिलांचा जो काय अ, उत्साह वाढवला आहे, जे काही ट्रॉफी मेडल देऊन, सर्टिफिकेट देऊन, त्याच्यामुळे त्यांचं अजून मनोबल वाढेल, आत्मविश्वास वाढेल आणि अजून त्या जास्त आनंदाने करतील. आणि खरंच खूप अ, धन्यवाद तुमचं की तुम्ही सगळे इथे आलेत आणि श्री ओम योगा क्लासच्या स्टुडंटचं कौतुक केलं, त्यांचा सन्मान केला, त्यासाठी खरंच खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
हा क्लास मॅडम किती वर्षापासून चालवताय आपण?
अ, सर, आपला हा क्लास नऊ वर्षापासून आहे. मी आणि रंजनाताई आहेत, रंजना पगार म्हणून, आम्ही दोघी मिळून हा क्लास चालवतो. ते आता सध्या नाही आहेत, पण अ, त्या आम्ही दोघी मिळून बॅचेस चालवतो, सोबतच आहे आम्ही दोघी पण.
धन्यवाद मॅडम. या ठिकाणी आज आपण वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाच्या माध्यमामधून या ज्या योगा क्लासेसच्या ज्या शिक्षण घेणाऱ्या ज्या महिला आहेत, या महिलांना ज्या आपण वंदे मीडिया माध्यमाच्या माध्यमातून त्यांना गोल्ड मेडल आणि प्रशस्तीपत्रक देऊन त्यांना सन्मानित केलं, तर त्या सन्मानित केल्याबद्दल त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. मॅडम, नाव सांगा आपलं.
नूतन बच्छाव, माझं पन्नास वर्ष वय आहे. अ, कशा संदर्भात बोलायचं?
हा, बोला.
तुम्ही वंदे
तुम्हाला जे आज आम्ही गोल्ड मेडल दिलं आणि प्रशस्तीपत्रक दिलं, याबद्दल आपण काय सांगू इच्छितात?
खूप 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 आनंद झाला सर. म्हणजे एवढी एनर्जी मिळाली आम्हाला. आम्ही जे इथे मेहनत घेतो, एक तास आम्ही जो काढून येतो घरातून, त्याच्या त्याला जे तुम्ही प्रोत्साहन दिलं ते म्हणजे खूप म्हणजे खूप एनर्जी आहे. आणि तुमचे खरंच खूप खूप धन्यवाद की तुम्ही आमचं म्हणजे इथं एवढा वेळात वेळ काढून आमच्यासाठी आले आणि असंच प्रोत्साहन देत राहा आम्हाला. खूप आनंद झाला. चार भिंतीत राहणाऱ्या महिलेला हा पुरस्कार म्हणजे एकदम मोठा पुरस्कार आहे आमच्यासाठी. असाच पुरस्कार देत चला आणि असंच प्रोत्साहन देत चला, एवढीच तुम्हाला विनंती. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. सांगू इच्छिता?
मी नंदिनी भोंडेकर सांगू इच्छिते की आमच्या योगा क्लास जे आम्ही जे योगासन केले त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला मेडल, सर्टिफिकेट वगैरे दिले, त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आपण सांगा मॅडम,
अ, खरं तर अ, सर्वात अगोदर धन्यवाद.
नाव सांगा.
अ, माझं नाव प्रज्ञा वाघ. मी सर्व य योगणा योगासनांचे प्रात्यक्षिक त्या दिवशी दाखवले. मी ते दाखवू शकले ते केवळ आमच्या मॅडममुळेच. आणि आज हे जे काही सर्टिफिकेट मिळतं आहे आम्हाला, मेडल मिळतं आहे, तेही आमच्या मॅडममुळेच. आणि त्या प्रत्येक गोष्टीची काळजी घेतात. त्या दिवशी मी अ, योगासनं केल्यानंतर मला खरोखर पाण्याची गरज होती, पाणी लागत होतं, त्यांनी लगेच मला पाण्याची बॉटल आणून दिली. ते कोणाच्याही लक्षात न येता त्यांनी मला ते आणून दिलं. म्हणजे अशा प्रकारे त्या खूप काळजी घेतात. आणि अ, आजचं जे हे सर्टिफिकेट मिळालं त्याचाही आम्हाला खूप खूप आनंद होतो आहे. आणि हे मिळण्याचं मेन कारण म्हणजे मॅडमच आहेत, कारण त्यांच्यामुळेच आज आम्ही इथे आणि तुम्ही आम्हाला मेडल देऊ शकले.
धन्यवाद मॅडम.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.